शांत राहा, शांत राहा. खाली बसा सगळे, खाली. खाली बसा, खाली बसा. खाली. खाली बसा. खाली. पोलीसवाले बसा खाली. अरे तू बसतो रे खाली. बस तू खाली. बस खाली. बस खाली. राहुल बस होते खाली. तुमचे टी शर्ट वाले समोरचे पिवळा टी शर्ट खाली बसा. खाली बसा तुम्ही सगळे. खाली बसा. हो भाऊसाहेब जी नाही, खाली बसा. हे इकडचे लोक खाली बसा तुम्ही. पोलीसवाल्यांच्या मागचे. मॅडम तुम्ही जाणार तिकडे, इथं काही काम नाही तुमचं. तुमची गर्दी जास्त होईल ना. तुम्ही बोलणार आहे का? समोर या, समोर या. तुमचं काम आहे का इथे? तुम्ही लोकांचं काम आहे. हे बाजूला करा ना. तुमची गर्दी बाजूला करा ना. तुमची गर्दी पहिले बाजूला करा. चला पोलीसवाले बाहेर. ज्यांना चर्चा करायची ते थांबतील तर कृपया. हो मॅडम तुम्ही जा, चला प्लीज, कृपया, प्लीज. प्लीज प्लीज शांत राहा. आता अतिशय शांत राहा, त्यांना चर्चा करू द्या. अरे बोलू नको ना रे बाबा, थांब. शांत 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 राहा, शांत राहा. तुम्ही बसून जा टोपीवाले. तुम्ही इकडचे ज्यांचं काम नसेल ते बसून जा. काय होतं तुमच्या ना मागचा आवाज वाटतो. हो भाऊ जी नाही, बसा खाली.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, चलेगी, नहीं चलेगी. अरे सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. नहीं चलेगी, नहीं चलेगी. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो.
शांत राहा, शांत राहा.
अरे 2 मिनिटं. शांत राहा. बोला. तुम्ही बच्चूकडूशी बोला फक्त.
या ठिकाणी आपल्याला पोलीसला सहकार्य करायचं की नाही करायचं? 100% तुम्हाला सहकार्य करतो. तुम्ही आमच्या आंदोलन सहकार्य असू द्या.
खाली बसा, खाली बसा सगळे, खाली बसा, सगळे खाली बसा प्लीज. बसा, तुम्ही बसा. अरे बैठो, पीछे रहो, पीछे जाओ, पीछे जाओ, पीछे जाओ. थोडं शांत बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, शांत व्हा, शांत व्हा, खाली बसा, खाली बसा, शांत व्हा, थोडं शांत बसा, खाली बसा, खाली बसा,
अरे मला जास्त थोडी जास्त झाली ती म्हणून प्रॉब्लेम झाला.
खाली बसा,
एक 90 जास्त मारली मी, त्यामुळे हा प्रॉब्लेम झाला, नाही तर आलोच नसतो मी.
खाली बसा, खाली बसा प्लीज, खाली बसा सर्व, शांत व्हा, शांत व्हा, खाली बसा, खाली बसा प्लीज, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, अरे खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा. ते पोलिसांना काही हात लावू नका. खाली बसा, खाली बसा.
कोर्टाचा आदेश आलेला आहे आणि त्याच्यात म्हटलं आहे का टाइम्स ऑफ महाराष्ट्र ना बातमी कुठे होती? टाइम्स ऑफ इंडियाची बातमी आहे. ते बातमी वाचून न्यायालयानं
आंदोलन उभं झालं, त्या आंदोलनाला पूर्ण महाराष्ट्रातून यश आलं. कानाकोपऱ्यातून सर्व शेतकरी इथं जमा झाला आणि या शेतकऱ्याच्या आंदोलनाला जेव्हा यश येते तेव्हा एका इकडे कायदे सांगते, कोर्ट आदेश देते का बा आता तुमच्यावर हे कारवाई होईल. जेव्हा माझे वडील गेलो, कोर्टाने एका दिवसात आदेश काढला नाही, अजूनही आदेश काढला नाही. माझ्या वडिलाच्या नावाचं जमीन असताना सुद्धा मला कर्ज भेटलं नाही. पण हे हुकुमशाही आहे. नेपाळ असं, नेपाळमध्ये जसं झालं तसं या राज्यात टाकतात. माझा बाप, माझे बच्चू भाऊ, माझे नेते किती दिवसाच्या आंदोलनात करतात तरी तुम्ही अजून कर्जमाफी करत नाही, आराम करो. म्हणून या देशाची आता जरी कोर्टानं आदेश काढले असेल तरी इथली लोकशाही तोडण्याची सुद्धा प्रत्येकाच्या अंगात ताकद असली पाहिजे. आहे का नाही आहे ताकद? जेलात जाऊ, जेलात जाऊ, कोर्ट तोडू, कायदे तोडू, परंतु इथून आम्ही हटणार नाही जोपर्यंत सर्वांचं सर्वजण जेल भरण्यास तयार आहे. जे जे नेते सांगतील ते करण्यास आम्ही तयार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी चटप साहेब, मी थोडीशी आपली मागणी दोन.
तुम्ही ज्या गव्हर्नर सरकारच्या माध्यमातून, कोर्टाच्या माध्यमातून सरळ मार्गाने लढत करत असताना वाम मार्गाने डाव टाकताय. मिस्टर देवेंद्र फडणवीस, तुला घालवल्याशिवाय राहणार नाही. हाच आम्हाला कळकळीचा इशारा आहे. बांधवानो, आम्ही लोकशाहीची पोरं दिवसाला मरतात, तिथं कोर्टाला दिसत नाही. Who is court? I am court. We are court. Janata he court आहे. म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, सुरुवात मुख्यमंत्र्यांना केली आहे, शेवट आम्ही करणार आहे. माझी विनंती आहे.
जोपर्यंत हे नेते सांगत नाही तोपर्यंत आंदोलन थांबवलं जाणार नाही. महाराष्ट्रातला एक देखील चेन आम्ही खाली सोडणार नाही. पोलीस डिपार्टमेंटची जिम्मेदारी आहे, आमच्या माणसांना तुम्ही घेऊन जावा, आम्ही तयार आहे. सरकार हरतंय का आम्ही हरतोय ते आम्हाला बघायचं आहे. एवढंच विनंती करतो आणि पोलिसाला सांगतो, गाड्या आणून आम्हाला भरून घेऊन जावा. देवेंद्र फडणवीस, तुझा बिस्तारा बोरा बारा नांदेड नागपूरला आणल्याशिवाय आम्ही शांत राहणार नाही, एवढीच अपेक्षा करतो. आणि जय मल्हार, जय भारत.
नुसार आमच्याही मानव अधिकाराचा आतापर्यंत हनन झालेला आहे, आमचं शोषण झालेलं आहे. यावर कधीच न्यायालयाने रीग ओढली नाही. म्हणून हे न्यायालय शेतकऱ्याच्या ऐवजी व्यापाऱ्याचा ऐकतो की काय, असा प्रश्न आज आम्हाला निर्माण झाला आहे. मी न्यायालयाने दिलेल्या आदेशाचा अवमान करत नाही, पण न्यायालयाला सुद्धा निसर्गाच्या तत्वाच्या विरोधात न्यायदान करण्याचा अधिकार संविधानानं दिला नाही, हे सुद्धा जज महोदयांना अत्यंत आनंदाने ऐकावं. माझ्या वकिली शास्त्रात सांगितलेलं आहे की न्याय जर न्याय तत्वाच्या विरोधात असेल तर त्याला झुगारून दिला पाहिजे. अरे, आमच्यावर आमचा बाप मरतोय, आमची माय विधवा होते. बच्चू भाऊ काय घरची संपत्ती वाढवण्यासाठी अडाणी अंदानी आणून ठेकेदारासाठी आंदोलन उभा केलं नाही. त्यांना ठेका मिळाला नाही म्हणून हे आंदोलन उभं केलं नाही. अरे, आमच्या शेतकरी दररोज मरतोय, आमचा दिव्यांग मरतोय. यस, आणि आमच्या भाऊ, मागच्या मी याच उच्च न्यायालय नागपूर या ठिकाणी एक रीट दाखल आहे शेतकऱ्या संदर्भात कारंजाची. शेट्टी साहेब, या ठिकाणी 22/2000 मध्ये कारंजा कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये 24 लाखाचं माल विकून व्यापारी हा पैसे न देता पळून गेला. AR कडे केस गेली, DDR कडे केस गेली, निकाल शेतकऱ्याच्या बाजूने लावला, त्याची बाजू मी मांडली. आज रोजी तीच केस या उच्च न्यायालय खंडपीठ नागपूरमध्ये दाखल आहे. अरे, 23 पासून माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला नाही, नाही मिळाला न्याय. पण माझा बच्चू भाऊ आज शेतकऱ्यासाठी लढतोय. तुम्ही एका पेपरावरून आम्हाला नोटीस देता जज साहेब, याचा मला मात्र या ठिकाणी विचार सदबुद्धीचा करावा लागते. आदेशाबद्दल आम्हाला बोलता येणार नाही असं आपण म्हणतो, कारण कंटेम्प्ट पिटिशन 1966चा जो कंटेम्प्ट ऍक्ट आहे त्यानुसार कोलकाता हायकोर्टच्या एका जजला सुद्धा न्यायालयाने जज म्हणजे भ्रष्टाचाराचे जजेसवर आरोप केले म्हणून जेलात टाकलं होतं. पण दिल्ली न्यायालयात झालं काय? करोडो रुपयाची माया एका जजच्या घरात निघली, त्याची कोणालाच खंत नाही, त्याच्याबद्दल बोलायला सुद्धा कोणी तयार नाही. याच नागपूर शहरामध्ये जस्टिस लोहिया यांची हत्या झाली. ही पोलीस प्रशासन, ही व्यवस्था त्या जज महोदयाला सत्य मांडत होतं म्हणून न्याय देऊ शकलं नाही. ही नागवंशीय भूमी आहे. इथं नाग अवतारी लोक असतात. या ठिकाणचा हुंकार हा विश्वाला संदेश देणार आहे. म्हणून बच्चू भाऊचं हे आंदोलन विश्व परिवर्तक राहील, शेतकऱ्याच्या हिताचं राहील आणि न्यायालयाला सुद्धा या बाबतीत विचार करावा लागेल. कारण शेतकरी हे काही जय जवान जय किसान म्हणायचं आणि एका पेपरच्या कात्रणून आमच्यावर जीव मारणारा आदेश आणायचा. जय साहेब, आमचा सुद्धा विचार करा. आमचे सुद्धा लेकरं, आमचे सुद्धा मायबाप ढोरं वळतात हो, शेतात जातात हो. आमचे वडील ज्या वेळेस सोयाबीन घेऊन जातात त्यावेळेस आमचा आडत्या बारदाना सुद्धा वापस देत नाही, पण प्रचंड पैसे आमच्या ठिकाणी मारल्या जातात. मी आदरणीय चटप साहेब, माननीय राजू शेट्टी साहेब यांच्या वारंवार सभेला हजर होतो. बच्चू भाऊच्या तालमीत मागच्या 11 वर्षापासून शिक्षण घेऊन राहतोय. म्हणजे बच्चू भाऊच्या सोबत असणारे माणसं अत्यंत स्वतःसाठी नसून समाजासाठी झटणारे आहेत. हे सुद्धा न्यायालयाने सापेक्ष भावनेनं विचार केला असता आमची बाजू मांडून घेतली असती. म्हणजे एक बघा, आम्ही रस्ता अडवला म्हणून गुन्हेगार झालो, पण ज्यांना बच्चू भाऊनच सांगितले, 18 निवेदनं दिले, त्या मुख्यमंत्र्यांनी ढुंकूनही पाहिलं नाही, तो बहाल झाला. म्हणून मुख्यमंत्री महोदय, तुम्ही जे काही चालवलंय ते कायद्याची खेळवाड करणारी चालवलं आहे. आता अजित सरांनी सांगितलं, हे लोकशाही परिवर्तनाचा लढा राहील, जरूर राहील. आंदोलन लोकशाही पद्धतीने उभं करायचं आणि न्यायालयानं मुस्काट दाबी दाबून बंद करायचं, हे आता बच्चू भाऊच्या माध्यमातून रुकलं पाहिजेत, असं मी या ठिकाणी उपस्थितांना सर्वांना विनंती करतो. आव्हान करणारे माझे सर्व ज्येष्ठ नेते आहेत, मी जास्त काही बोलत नाही. वकील म्हणून मला माझी बाजू मांडणं या ठिकाणी नितांत गरजेची वाटली, म्हणून राहवल्या गेलं नाही. सर्वांचं क्षमस्व मागतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. याची सुद्धा आत्महत्या करूनची बातमी झालेली आहे, परंतु न्यायालयाला या बच्चूभाऊंनी केलेल्या संपूर्ण आंदोलनाचा, त्यांनी शेतकऱ्यासाठी महाराष्ट्रभर रान उठवलं आणि शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखाव्यात म्हणून दररोज बोलत गेले, याबद्दल कधीही सत्सद्विवेक बुद्धी सुचली नाही का? माझा हा प्रश्न सत्सद्विवेक बुद्धीला याच्यामुळे आहे, कारण न्यायालयाने आमची कोणतीही बाजू ऐकून घेतली नाही. भारतीय संविधानाच्या कलम 21 नुसार आणि 19 नुसार.
माजी मंत्री माननीय बरं जाऊ द्या. माजी मंत्री माननीय महादेवराव जानकर साहेब, शेजारच्या जिल्ह्याचे खासदार माननीय अमरभाऊ काळे, परीक्षेला बसून नापास झालेला माननीय सलील देशमुख, या सगळ्यांना मन जोडव ठेवून हसत खेळत ठेवणारे आमचे कराळे सर, या आंदोलनासाठी कालपासून हम साथ साथ है म्हणून उपस्थित असलेले वेगवेगळ्या चळवळीचे नेते, प्रहारचे नेते, शेतकरी संघटनेचे नेते, कार्यकर्ते, स्वाभिमानीचे नेते, जानकर साहेबाच्या RSPचे नेते, मच्छीमार समाजाचे नेते, मेंढपाळ समाजाचे नेते, अपंगाचं काम करणाऱ्या सगळ्या चळवळीचे नेते, उपस्थित सर्व भावांनो, बहिणींनो आणि माझ्या युवक मित्रांनो, लोकशाहीमध्ये जेव्हा लोकांचे अधिकार सहज मार्गाने मिळत नाही तेव्हा नागरिकांना सविनय कायदेभंग करावा लागतो. जो आम्ही रस्ता अडवायचा कायदा कालपासून मोडला आणि ज्या तऱ्हेचं नाटक सरकारच्या वतीने केलं गेलं, एक राज्यमंत्री येणार, दुसरा राज्यमंत्री येणार, दोघं मिळून येणार आणि वेळ मारून न्यायचं काम केलं. आता तुम्ही आम्ही सगळ्यांनी हे ठरवलं पाहिजे, हे सरकार लबाड लांडगं ढोंग करतंय, कर्जमाफी टाळायचं सोंग करतंय, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पण एक लक्षात घ्या, या सरकारचा नाकर्तेपणा काही बाजूला होऊ शकत नाही, कारण यांनी कबूल केलं म्हणून आम्ही यांचं नाक दाबायला इथे आलो. नाक दाबून तोंड उघडायचा प्रयत्न केला, बोल बापू बोल, तुला बोललं पाहिजे म्हणून त्यांच्या पुढे मांडलं. आणि जेव्हा ते बोलले नाही, चर्चेला इथे येतो म्हणे, त्यांचे दोन पिलांटू आले नाही, याचाच अर्थ असा आहे की तुमच्या मनात पाप आहे. तुमच्या मनात असलेलं पाप तुम्हाला काही लपवता येणार नाही, कारण तुम्ही कबूल केलाय. कबूल केल्याला 11 महिने झाले. जर का मी माझ्या पोराचं लग्न केलं असतं तर 11 महिन्यात माझ्या घरात नातू राहिला असता. पण हे लबाड लांडगं सरकार कबूल करून हे करत नाही. मी या निमित्ताने सगळ्यांना विनंती करतो, आपला निर्णय झालाय, आपल्याला आदेशात कोर्टाच्या आदेशाचं अवमान करायचा नाही, कोर्टाच्या आदेशाचं पालन करायचं आहे. गांधीजीच्या पद्धतीने हात पोटाशी घेऊन छातीवर बांधून आपल्याला पोलीस नेतील, ती वाहनं देतील, त्या वाहनात रांगेनी बसायचं आहे, शिस्तीने बसायचं आहे. आणि जे म्हणून सरकार अजून दिवाळीला कबूल केल्याप्रमाणे आम्हाला जे पिकाचं नुकसान झालं, खरवडल्याचं नुकसान झालं, आम्हाला दिवाळीला देऊ शकत नाही. आमची दिवाळी ज्या सरकारने अंधारात घालवली त्या सरकारचा आम्ही आज निषेध करतो की हे सरकार काही लोकनियुक्त सरकार वाटत नाही. ज्या शेतकऱ्यांनी 16-17, 17-18, 18-19 कर्ज घेतलं भरलं घेतलं भरलं, अशा शेतकऱ्यांना 50,000 परत द्यायचे होते, 67,000 शेतकऱ्यांना ते परत दिले नाही. ज्या ज्या शाळा कायम विना अनुदान होत्या, 14 साली 100% अनुदानावर आल्या, त्यांचं अनुदान सरकारने 60च्या वर दिलं नाही. तुम्हाला माहित आहे की ज्या धनंजय नागरगोजे नावाच्या बीडच्या शिक्षकांनी 18 वर्ष शाळेला अनुदान मिळालं नाही म्हणून आत्महत्या केली. आजपर्यंत आम्ही शेतकरी करत होतो, आता शिक्षकही करायला लागले. यवतमाळातल्या एका शिक्षकांनी केली. आणि ज्या ठेकेदारांनी 10 महिन्याआधी कामं केली, PWDची 40,000 कोटीची, इरिगेशनची 13,000 कोटीची, MJPची किंवा केंद्र सरकारच्या योजनेतली ती कामं 12,000 कोटीची, ग्राम विकासची 18,000 कोटीची, नगर विकासची 14,000 कोटीची, ग्राम विकासची परत 6,000 कोटीची, DPC जो गॅरंटेड निधी आहे गावाच्या जिल्ह्याच्या विकासातला त्याची 2,000 कोटीची पैसे दिले नाही. म्हणून 2 ठेकेदारांनी पण आत्महत्या केली आहे. पी व्यंकटेश वर्मा नावाचा शेतकरी आणि राजू शेट्टी साहेबांच्या जिल्ह्यातला हर्षद पाटील नावाचा शेतकरी आहे. म्हणजे या सरकारबद्दल बोलायचं झालं तर रामदास स्वामी म्हणत होते, ठेकेदार ठेकेदार हो, हर्षद पाटील नावाचा ठेकेदार. या सरकारबद्दल बोलायचं झालं तर हे सरकार तुमचं आमचं नाही, भलाही आमच्या मतावर, शेतकऱ्यांच्या मतावर आलं. पण मी एक शनिवार नावाच्या धड्यातलं वाक्य सांगतो. हे सरकार प्रभू रामचंद्राचं नाव घेऊन आलं आणि या धड्यातलं वाक्य काय? सत्ता आणि संपत्तीचा दर्प म्हणजे वास इतका मादक असतो की कोणत्याही व्यक्ती वा संस्थेच्या नाकापाशी गेला की त्याला सुंगणीचं औषध म्हणजे क्लोरोफॉर्म द्यायची गरज पडत नाही. नजाकत आई जाती है. तशा तऱ्हेची नजाकत याही रामाचं नाव घेऊन आलेल्या सरकारमध्ये आले आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे सरकारने की जेव्हा जनता आपले अधिकार सहज मिळत नाही, त्यावेळेला आपल्या हक्कासाठी पुढे आल्यावर तुम्हाला दाबता येत नाही, त्याची विकृती होते. तसं चेंडू जास्त दाबला की तो वर उसळतो, हा नैसर्गिक न्याय सिद्धांत आहे. आणि त्याप्रमाणे हे सगळे शेतकरी आज सविनय कायदे भंग करणारे कोर्टाच्या आदेशाचं पालन करून आम्ही चालायला तयार आहोत, कारण आम्ही अपंग आहोत, आम्ही दिव्यांग आहोत, आम्ही स्त्रिया आहोत आणि अशा परिस्थितीत.